मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. रविवारी आषाढी एकादशी होऊन गेली आणि त्याच्या आदल्याच दिवशी मला pandharpurला विठ्ठलाच्या दर्शनाची एकदम अचानक अशा प्रकारची संधी मिळाली. नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे, पण त्यापूर्वी ज्या दिवशी सासवड ते जेजुरी आम्ही चालत गेलो होतो त्याआधी माझ्यासोबत माझी पत्नी निकिता, माझी वहिनी उमा वहिनी, नरेंद्र वैशंपायन आणि वैशंपायन वहिनी या सगळ्यांनी गाडीतनं प्रवास करताना आम्ही काही गप्पा मारल्या होत्या. आणि त्यावेळेला नेमकं काय काय झालं, नरेंद्र वैशंपायन हे NirmalWari HaritWariच्या माध्यमातून काय आणि कसं काम करतात हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. थोडासा उशीर झालाय हा व्हिडिओ टाकायला, पण नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की.
जय.
मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. आज निघालोय वारीमध्ये, सासवडला चाललोय. काल आलो होतो पुण्यात आणि सकाळी लवकर उठून आता सासवडकडे निघालोय. आज माऊलींच्या पालखीचा मुक्काम असणार आहे जेजुरीत आणि थोड्या वेळाने सासवडहून पालखी निघेल. आमचा प्रयत्न आहे की त्याच्या आधी जायचं आणि दर्शन घ्यायचं माऊलींच्या पादुकांचं. गेल्या काही वर्षात वारीचा एक छोटासा भाग होण्याची संधी मिळाली, त्यामुळे फार बरं वाटतं आणि त्याचं समाधान हे काही शब्दात सांगता येणार नाही, प्रयत्न केला तरी. मागे एखाद दोन वर्ष थोडा खंड पडला होता. यावेळेला माझ्यासोबत माझी बायको आहे निकिता आणि माझ्यासोबत पाठीमागे जी टोपी घातलेली व्यक्ती ती खास व्यक्ती आहे बरं का. त्यांचं नाव आहे नरेंद्र वैशंपायन. ते IT मधले मोठे अधिकारी आहेत आणि IT मधले असले ना तरी ही जी निर्मल वारी सुरू झाली त्या निर्मल वारीचं सगळं पहिलं नियोजन, त्याची तयारी, या सगळ्या गोष्टी या त्यांनी आणि त्यांच्यासोबतच शिवाजी महाराज मोरे, प्रदीप दादा रावत यांच्यासह अनेक जणांनी केल्या. आणि आता त्यांनी जे सुरुवातीला काही टप्पे ठरवले त्यानुसार ही निर्मल वारी सुरू आहे आणि आता त्याच्या पुढचे काही टप्पे त्यांनी तयार केलेत. बरं, या सगळ्या प्रवासात माझ्यासोबत माझी वहिनी पण आहे, उमा वहिनी, आणि नरेंद्र वैशंपायन यांच्या पत्नी आहेत आमच्यासोबत.
आणि आता थोडेसे गप्पा मारूयात, नरेंद्रजींच्याकडनं काही गोष्टी आपण जाणून घेऊयात की मुळात ही निर्मल वारी सुरू कशी झाली आणि आता जो पुढचा टप्पा HaritWari, एवढंच नाही तर Warkari संप्रदायानं असं म्हटलंय की असा एक Warkari संप्रदायाचं एक वैशिष्ट्य आहे मंडळी की तो कायम बदल स्वतःत घडवत असतो. काही वेळेला वारकऱ्यांबद्दल म्हटलं जातं काय काय, पण सगळ्यात जास्त बदल काळानुसार घडवणारा जर का कुठला घटक असेल तर ते आहेत Warkari आपले. आणि तुम्ही त्यांचे जेवढे जवळ जाल ना तेवढ्या त्यांच्याबद्दलच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला समजत जातील, उमगत जातील. तर नरेंद्रजी, आम्हाला सांगा की तुम्हाला ज्या निर्मल वारीचं सध्या महाराष्ट्रात मोठं कौतुक अनेकांनी केलं, तर त्या निर्मल वारीची सुरुवात कशी झाली?
2015 साली जेव्हा स्वच्छ भारत अभियान लॉन्च झालं तेव्हा मी विचार केला की आपण वारीसाठी काहीतरी केलं पाहिजे. वारीमध्ये ओपन डिफिकेशनचा म्हणजे उघड्यावर शौचाला जाण्याचा मोठा प्रश्न होता आणि pandharpurवर पर्यावरणाच्या बरेच केसेस पण होत्या. तर म्हणून त्याचा एक स्वच्छ भारत अभियान चालू झाल्यावर त्याचा एक रोडमॅप कसा करता येईल, काय येईल, तो मी तयार केला आणि त्याबाबत मी गव्हर्नमेंटला पहिले लिहिलं की हे तुम्ही करावं. तर तेव्हा असं लक्षात आलं की स्वच्छ भारत अभियान चालू झालं होतं, पण लार्ज पब्लिक गॅदरिंगसाठी म्हणजे मोठ्या म्हणजे मेळाव्यांसाठी जिथे लोक मोठ्या प्रमाणावर एकत्र येतात तिथे अशी काही पब्लिक पॉलिसीच नाही. त्याच्यामुळे आम्ही सेवा सहयोगच्या माध्यमातून पहिला पायलट प्रोजेक्ट केला आणि मग सरकारने पण तो अडॉप्ट केला.
बर, पहिल्या टप्प्यात कोणत्या कोणत्या मार्गांवर ही निर्मल वारी सुरू झाली आणि सध्या एकूण किती मार्गांवर याचं काम चालतं?
पहिल्यांदा 2015 साली आपण जो पायलट प्रोजेक्ट केला तो लोणी आणि यवतमध्ये केला गेला, शाहू महाराजांच्या पालखी मार्गावर. आणि ते दोन गावापासून चालू झालेलं काम नंतर गव्हर्नमेंटनी ते pandharpurमध्ये अडॉप्ट केलं आणि आता जवळजवळ 4 पालखी मार्गांवर गव्हर्नमेंट NirmalWari अभियानसाठी टॉयलेट देत.
वा, क्या बात आहे. आणि बरं मंडळी, 2-3 वर्षांपूर्वी मला वाटतं मला pandharpurमध्ये जाण्याचा योग आला होता. थोडं नशीब माझं बरं होतं, तिथे जी काही व्यवस्था होती ती फारच अप्रतिम होती. अनेक Warkari तिथेही भेटले होते, जसं आधीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर भेटले. म्हणजे आता ज्या सासवडला आम्ही सगळे जातोय ना, त्या सासवडला मी पहिल्यांदा गेलो होतो. मला वाटतं 16ला मी पहिल्यांदा गेलो होतो आणि तो अनुभव फार जबरदस्त होता. आजही मी त्या सासवड मुक्कामाचे पहिल्या दोन्ही रात्री मी विसरू शकत नाही. आणि फार सुंदर व्यवस्था केली जाते. तुम्ही म्हणाला शौचालयांची व्यवस्था काय सुंदर, पण त्याच्यात लाजायचं कशाला, जे छान आहे त्याचं कौतुक करायला पाहिजे न लाजता. तर खरोखरच चांगली व्यवस्था केली जाते. आणि इथली रचना कशी असते नरेंद्रजी, म्हणजे स्वयंसेवकांचा जे कार्यकर्ते येतात, जे वेगवेगळ्या संस्थांचे असतात, काही स्थानिक मंडळ असतात, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतात, तर या सगळ्यांची व्यवस्था कशी केली जाते, काय रचना असते?
साधारणपणे गव्हर्नमेंट टॉयलेट देतं किंवा पाणी देतं, त्याला वीज देतं. गव्हर्नमेंट टॉयलेट देतं, पाणी देतं, वीज देतं, पण वारकऱ्यांना सुरुवातीच्या काळात आवाहन करायला लागायचं की हे टॉयलेट वापरा, कारण स्वच्छ भारत अभियान नवीन होतं. वारकऱ्यांना माहिती नसायचं हे टॉयलेट म्हणजे त्यांच्याकरता आहेत आहेत. तर ते आवाहन करायला मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक लागायचे, कार्यकर्ते लागायचे आणि ते वेगवेगळ्या क्षेत्रातून यायचे. म्हणजे काही डॉक्टर्स, काही उद्योजक, काही कामगार. मला तर मुंबईवरनं आलेला एक ड्रायव्हर भेटला होता की जो बिनपगारी सुट्टी घेऊन आलेला होता आणि तो पण आम्हाला त्याच्यासाठी मदत करत होता.
क्या बात है, वा.
मग कार्यकर्त्यांचं कोणी ना कोणी आजकाल जेवणाची सोय, चहाची सोय हे सगळं करतं. का हा कार्यकर्त्यांना मुख्य रात्रीच्या वेळेस याच्यावर देखरेख करायला लागते. पाणी संपलं किंवा टॉयलेट अस्वच्छ असतील तर संबंधित लोकांना कळवून ते स्वच्छ करून घ्यायला लागतात. त्याच्यामुळे साधारणपणे रात्री 7-7:30ला कार्यकर्ते येतात आणि ते सकाळी 7पर्यंत तिथे थांबतात आणि त्यांच्या वेगवेगळ्या सोयी करतात. कोणी पाण्याची सोय करताय किंवा त्याच्यावर देखरेख करतं, कोणी लाईटच्या ह्याच्यावर देखरेख करतं, कोणी स्वच्छतेच्या ह्याच्यावर देखरेख करतं, असे वेगवेगळे ते हे वाटून घेतात.
मंडळी, या वारीत एक आणखी खूप छान गोष्ट असते बरं का. इथे ना सगळे सारखे असतात, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, काही नाही. समोर भेटेल तो माऊली, त्याला माऊली या नावानेच हाक मारायची, त्याला विनंती करायची. छान प्रेमानं बोललं तर Warkari सगळ्या गोष्टी ऐकून घेतात, समजून घेतात. आपण आता वैशंपायन वहिनींना विचारूया. वहिनी, पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला लक्षात आलं की तुमचे आहो हे असं काहीतरी NirmalWari, स्वच्छता, टॉयलेट वगैरे असं काय काय करायला निघालेत, तर तुमची प्रतिक्रिया काय होती? काय वाटलं तुम्हाला? कुठे निघाले चुकीच्या रस्त्याला, काय करताय?
सुरुवातीला मला लक्षात नाही आलं की नक्की म्हणजे ह्याचं कितपत आहे याचं, म्हणजे सुरुवात तर यांनी केली आहे, पण कसा त्याला प्रतिसाद मिळतो किंवा ते कसं पुढे जाईल किंवा त्यांनी म्हणजे ठरवलं होतं, म्हणजे खूप झपटल्यासारखं अक्षरशः काम केलं. आणि त्यांनी ठरवलं होतं की पहिले दोन टप्पे झाल्यानंतर सगळ्या टप्प्यांवर त्याच वर्षी चालू करायचा असं त्यांनी निर्धार केला होता. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की एक एक टप्पा हळूहळू वाढवू किंवा असं, पण ते त्यांनी खूप मनावर घेऊन हे केलं, असं पूर्ण केलं म्हणजे ते.
आणि उमावहिनीला विचारूया. उमावहिनी,
मला इतकं छान वाटतंय. म्हणजे मी आधी मैत्रिणीबरोबर ठरवलं होतं जाण्यासाठी, तर फोन केला मी निकिताला, तेव्हा निकिता म्हणाली की वहिनी आपण जातोय, मिलिंद आहे, तर आपल्याला निर्मल वारी पण आपल्याला अटेंड करता येईल, ते बघता येईल. त्यामुळे मला निर्मल वारी ऐकून होते, पण आज मी प्रत्यक्षात बघणार आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. मला फार पूर्वीपासून, जवळजवळ म्हणजे मी कॉलेज डेजमध्ये असल्यापासून मला इच्छा होती चालण्याची, पण समहाऊ ते झालंच नाही. आणि या एवढ्या वर्षानंतर हा योग आलाय आणि मी खूप ऐकलंय वारकऱ्यांबद्दल, खूप इच्छा दृढ होती की मला जायचंच आहे, तर हा योग यावेळी जमून आला.
मंडळी असं म्हणतात की देवाचं दर्शन आणि त्यात माऊलींचं दर्शन तर त्यांची इच्छा असल्याशिवाय होत नाही. त्यामुळे आता यावेळेला सुरुवातीला वाटत होतं की काही योग येईल असं नाही, पण योग आला जुळून आणि आता थोड्याच वेळात सासवडला पोहोचू. मग एका वेगळ्या चैतन्यमय वातावरणात तुम्हालाही घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त एक सांगतो, तिथे गेल्यावर ना काही काही वेळेला काही सुचतच नाही हो. नरेंद्रजी, तुमचा अनुभव काय?
माझाही अनुभव तसाच आहे. म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या छोट्या व्यक्तीने एखादं काम हाती घ्यावं आणि ते सक्सेसफुल व्हावं, त्याच्यात देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय होऊच शकत नाही.
तेव्हा चला पोचूयात सासवडला.